काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
ही निवडणूक ना आपल्या ग्रामीण भागातल्या कुठल्या ग्रामपंचायतची आहे, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदची, ना कुठल्या शहरी भागातल्या महानगरपालिकेची किंवा विधानसभेची. ही निवडणूक आहे देशाच्या सर्वोच्च लोकसभेची सभागृहाची. देशाचं लोकसभेचं सभागृह म्हणजे हे सर्वात मोठं सभागृह आहे देशामधलं, की जिथं लोकशाही ही त्या ठिकाणी तिथून एक ध्येय धोरण ठरवलं जातं की कुठल्या धोरणानं आपल्याला या देशामध्ये दिशा ठरवायची. आणि म्हणून अशा या सर्वोच्च सभागृहाच्या निवडणुकीमध्ये आपल्याला आज आपण सामोरं जातो आणि त्याला 13 तारखेला आपण मतदान करणार आहोत. पण 13 तारखेला मतदान करायच्या अनुषंगानं आज आपल्याला सुजयदादा या ठिकाणी संबोधित करण्याकरता आलेले आहेत. आपलं काम, आपलं मत सर्वांचं या ठिकाणी खरं तर मागण्याकरता ते आज आपल्यामध्ये उपस्थित झाले आहेत. सकाळपासूनच तरी बाबा आता आम्ही अगदी सकाळी 6:45ला ते जॉगिंग ट्रॅक, सावडी जॉगिंग ट्रॅकला त्या ठिकाणी प्रचार होते, तिथून असा दौरा हा सुरू झाला आणि आपल्या सर्व कष्टकरी बांधव असतील, आमचे व्यापारी बांधव असतील, या सर्वांपर्यंत आपल्याला खरं तर मताचा जोगवा मागण्याकरता सर्वजण या ठिकाणी मंडळी उपस्थित झाले. आपण पाहतो की कामाच्या माध्यमातून आपला प्रत्येक लोकप्रतिनिधी याच्याशी आपला प्रत्येक व्यक्ती संबंधित असतो. आमचा या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असताना आमचा शेतकरी बांधव असेल, त्याचा एखाद्या ग्रामीण भागामध्ये असेल, तिथं ग्रामपंचायतच्या पातळीवरती अगदी ग्रामपंचायत सदस्य असेल, तिथला सरपंच असेल, त्याच्यापर्यंत संपर्क येतो.
आता आपण पाहिलं, ज्यावेळेस रिंग रोडचं काम चालू होतं त्यावेळेस मार्केट कमिटीची निवडणूक चालू होती. त्या निवडणुकीच्या वेळेस आपल्या व्यापाऱ्यांचा एक मोठा प्रश्न उपस्थित झाला होता की जे काय ट्रॅफिक होणार होतं, जर त्या ट्रॅफिकमध्ये जे काय गाड्या राहणार होत्या, कारण मार्केटला जवळजवळ 700 ते 800 गाड्या यायच्या, तर त्या गाड्याच्या ट्रॅफिकमुळं तर आपला जो काय ट्रॅफिकमुळं तो रस्ता पॅक होणार होता, म्हणून त्यांनी स्वतः स्वतः लक्ष घालून त्यांनी जो काही सर्व्हिस रोड उपलब्ध करून दिला आहे, हा सर्व्हिस रोड उपलब्ध झाल्यामुळं मार्केट कमिटीला जे काय ट्रॅफिकचा त्रास होणार होता हा बऱ्यापैकी सॉल्व्ह झाला आहे. यासाठी सर्वप्रथम केडगावचा नागरिक म्हणून व एक व्यावसायिक म्हणून व तुमच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो. कुठलंही काम करायचं असेल तर सुजयदादांना कुठली सांगायची गरज पडत नाही, त्यांनी जाताना येताना जरी लक्ष दिलं तरी ते प्रत्येक वेळेस ते कामं करून घेतात. तर आपण सर्व व्यापारी व सर्व हमाल मापाडी यांनी एक आश्वासन द्यायला पाहिजे की आश्वासन नाही म्हणण्यापेक्षा आपण एक बाबांच्या भाषेत जर सांगायचं म्हणलं की बाबा कोणाला इथं आता लक्ष घालून देऊ नका, कारण सगळ्यात जास्त जबाबदारी तुमच्याकडे आहे, कारण तुम्ही ज्या स्पष्ट भाषेत बोलू शकता दुसरं कोणी एवढ्या स्पष्ट भाषेत बोलू शकत नाही.
उद्या कोण येईल, कोण बोलबच्चन देईल की असं करू, हे करू, ते करू, असं कुठलंही काही नसतं. जो विकास काम करतो त्याच्यासमोर खंबीरपणे प्रत्येकाने उभं राहायला पाहिजे. कोणीही दहावे, मौती, वाढदिवस, बारशाला जर हजर राहिलं तर असे जर काम कोणी उपस्थित राहत असेल, आपल्याला जर वाटत असेल की प्रत्येकाने उपस्थित राहायला पाहिजे, ही काय कुठली काही नगरसेवकाची किंवा ग्रामपंचायतची निवडणूक नाही की प्रत्येक ठिकाणी उभं राहायला पाहिजे. ही एक लोकसभेची निवडणूक आहे, ही पूर्ण जिल्ह्याची निवडणूक आहे. आपल्याला जर असं वाटतं की बा प्रत्येक ठिकाणी उपलब्ध झालं पाहिजे, प्रत्येक ठिकाणी उपलब्ध राहायचं असेल तर कुठल्याही गोष्टीत विकास काम काही होऊ शकत नाही. जर विकास काम जर करायचं असेल तर संग्राम भैया पाहतो आपण, सुजय दादा असतील, मंत्रालयात जावं लागतं, दिल्लीला जावं लागतं, मंत्र्याच्या दारात जाऊन उभं राहावं लागतं, कुठल्याही मिटिंग, प्रत्येक मिटिंगा करावं लागतात. जर ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर विकास होऊ शकतो. जर ह्या गोष्टी जर करायच्या असतील, त्यांचे काय दोन दोन चार चार रूप नाहीत की मुंबईत एक, दिल्लीत एक आणि आपल्या जनतेत एक. जो खरा माणूस असतो त्याच्या मागं खंबीरपणे आपण उभं राहायला पाहिजे.
Doctor Bhanudas G Dere English Medium School, Junior College आणि Galaxy Pre School, Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, Golden City, Sangamner. संपर्क 95790 54084.